आज ना माझं मिशोचं एक पार्सल आलं आहे, पण ते पार्सल माझ्यासाठी नाही आहे. ते पार्सल आहे माझ्या आहोंसाठी. चला मग बघूया आता, त्यांना मी दाखवते काय रिॲक्शन आहे, काय मत आहे त्यांचं बघू. बॉक्स होता का तो?
खरं दिसायला पॅटर्न किती भारी दिसतो. जाऊ दे, राहू दे.
तुम्हाला काय हिल मोठी पाहिजे होती ना?
अरे, हे पूर्ण फ्लॅट आहे, पाय दुखतात आहे.
घालून बघा, चालून दाखवा कशी वाटते पायात. हे कधी ऑनलाईन शॉपिंग करतही नाही आणि त्यांना आवडतही नाही. मी खूप आग्रह केला, त्यामुळे कुठे जाऊन त्यांनी सँडल ऑर्डर केली. मी त्यांना कुर्ता वगैरे बोलत होते, पण त्यांनी सँडल ऑर्डर करायला लावली. त्यांना तशी चप्पल घ्यायचीच होती, पण मला नाही वाटत ते त्यांना आवडली, कारण ते खूप त्याच्यामध्ये चुका काढताय की फ्लॅट आहे. त्यांना हील पाहिजे होती की मी कम्फर्टेबल नाही आहे, चालणं मला कम्फर्टेबल नाही वाटत आहे, असं वाटतं मी प्लास्टिकच लावलेलं आहे, प्लास्टिकवर उभा आहे. खूप कारणं देत होते. त्यांना हे ऑनलाईन शॉपिंग अजिबात पटतच नाही म्हणजे. पण तरी जबरदस्ती आता मी मागवलं आहे. आता ते मला म्हणत आहे की परत रिटर्न कर, त्याच्या बदल्यात दुसरं काहीतरी मागव. मी म्हटलं मी आता डबल डबल रिटर्न नाही करणार आहे, कारण 2 सँडल रिटर्न करून झाले तरी त्यांना आवडतच नाही आहे. मग आता त्यांना मी बळजबरी बोलले की आता तुम्ही काही करा आणि घरात वापरून टाका, कुठेही वापरा, कशीही करा, बाकी मला काहीच सांगू नका. मग तेच असं कम्फर्टेबल असं आहे, पण मग त्यांना फक्त आहे ना असं फ्लॅट फ्लॅट वाटतं आहे ते, त्याच्यामुळे ते कम्फर्टेबल नाही. ते म्हणत आहे की खूप त्रास होईल चालताना वगैरे, फ्लॅट आहे, थोडी हील पाहिजे होती, आतमध्ये सॉफ्ट वगैरे वाटत नाही आहे, पायाला सॉफ्ट वाटत नाही आहे, असं त्यांना वाटत होतं. त्याच्यामुळे ते कम्फर्टेबल नव्हते वाटत. पण मग मी आता त्यांना बोलले की मी आता सारखं सारखं रिटर्न नाही करणार आहे, तर आता वापरून टाका. आता त्यांनी हो म्हणाले, आता बघू त्यांच्या मनाच्या वर त्यांचं चाललं आहे. तरी आम्ही आता बाजारात जाऊन नवीन सँडल घेणारच आहोत. आमच्या निमिषला क्रिकेटवरून आल्यानंतर खूप भूक लागून जाते, तर तोपर्यंत मी त्याला बोलले की फ्रेश हो, तोपर्यंत मी लगेच साबुदाणा वडा तळायला घेतला. त्याचं कालपासून चालू होतं की मम्मा साबुदाणा वडा खाण्याची चव लागली, चव लागली. तो असंच म्हणतो, म्हणजे इच्छा होत असेल तर तो चव लागली आहे, मला हे खायची चव लागली, मला ते खायची चव लागली. तर आज त्याला साबुदाणा वडा खायची चव लागली होती, त्याच्यामुळे मी सकाळी साबुदाणा टाकलेला होता भिजत. मग आज संध्याकाळी त्याला क्रिकेटवरून आल्यानंतर गरमागरम साबुदाणा तळून द्यायचं ठरवलं होतं आणि तो फ्रेश होतो आहे तोपर्यंत मी लगेच इकडे साबुदाणे गरम गरम वडे काढले होते आणि एक साईडला लगेच चटणी पण बनवायला घेतली. त्याच्यावर फक्त जिरे मोहरी कढीपत्त्याची मी फोडणी टाकून निमिषला तयार करून दिले. कसे वाटताय वडे बघा बरं.
छान झणझणीत पण झाले होते. थोडंसं आम्हाला तिखटच लागतं, त्याच्यामुळे तिखटच बनवले होते मी, कारण थोडंसं फिक्कं झालं तर निमिषला पण नाही आवडत आणि ह्यांना पण नाही आवडत. म्हणजे आमच्या घरामध्ये तिखट जास्त लागतं, त्यामुळे तिखटाचं प्रमाण आमच्या भाज्यांमध्ये जास्तच असतं. असं मी त्याला निमिषला सर्व करून दिलं, वडे दिले आणि वड्यांवर मी चटणी टाकून दिली, कारण तो चटणी एक साईडला करून देतो आणि नुसते वडे वडे खाऊन घेतो. म्हणून मग मी वरती वड्यांवर चटणी टाकून दिली आणि त्याला सांगितलं की आता चमच्यानीच खा म्हणून. तर मी त्याला सर्व करून दिली. कशी वाटली व्हिडिओ? भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.